मी फक्त तुझीच भाग अठ्ठावीस. राज रागात अलकाच्या मानेत हात घालत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. अलका त्याच्या कृतीने घाबरते, कारण ते पार्टीत होते आणि त्या एवढ्या सगळ्यांसमोर त्याने तिला किस केलं म्हणून ती खजील होते. अलका त्याला धक्का देते. तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याला कसंतरी होतं आणि पार्टीतले सगळे त्यांना बघून कुजबूज करत होते. अलका रडतच निघते. राज अलका गेली त्या दिशेने बघत असतो. अंबर त्याच्याजवळ येत अंबर म्हणतो, काय होतं हे? असं कसं करू शकतोस तू तिच्यासोबत? कोणी हक्क दिला तुला तिच्यासोबत असं वागायला? राज काहीच बोलणार की अमायरा मध्येच बोलते, तू तिला किस कसं काय हात लावू शकतोस? तिलाही तेवढाच चान्स हवा होता. ही मुलगी आल्यापासून तू तुझ्या बायकोला विसरला वाटतं. मी मागे पुढे करते त्याचं काही नाही. राज म्हणतो, मी नाही विसरलो माझ्या बायकोला, समजलं? आणि राहिला प्रश्न तिच्याशी असं का वागलो आणि काय हक्क आहे ते, ती बायको आहे माझी, समजलं? अंबर आणि अमायरा शॉक होत एक साथ ओरडतात, व्हॉट? बायको? राज त्यांचं काही ऐकून न घेता पार्किंग लॉटमध्ये जातो. अलका तिथे रडत असते. राज तिच्याजवळ येतो. अलका त्याला बघताच रागात जायला लागते. राज तिचा हात धरून जबरदस्ती गाडीत बसवतो. तिच्या ड्रायव्हरला गाडी घेऊन घरी जायला सांगतो. राजही गाडीत येऊन बसतो. अलका म्हणाली, मला घरी सोड, मला नाही यायचं तुझ्यासोबत. राज म्हणतो, सोडतो नंतर, आधी सीटबेल्ट लाव आधी. अलका त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते. राज तिच्याकडे वळत तिचा सीटबेल्ट लावण्यासाठी तिच्याजवळ झुकतो. दोघांची नजरानजर होते. अलका मान फिरवून घेते. राज रागात तिचा चेहरा स्वतःकडे करत हलकेच किस करतो. बाजूला होऊन गाडी स्टार्ट करतो. अलका बाहेर बघत असते. राजने गाडी टेकडीवर आणलेली असते. तीच टेकडी जिथे राजने अलकाला पहिला वहिला किस केला होता आणि हीच ती टेकडी जिथे त्यांनी आपल्या प्रेमाची कबुली दिली होती. ही जागा म्हणजे त्यांच्या प्रेमाची साक्ष होती. अलका आणि राज गाडीतून बाहेर येतात. अलका म्हणाली, का आणलं आहेस मला इथे? राज म्हणतो, तुला आठवते ही जागा? ही तीच जागा आहे जिथे आपल्याला कळलं होतं की आपलं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे. इथेच मला कळलं होतं की मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. पण नेहमी आपल्यात दुरावा आला. लोकांच्या आयुष्यात एकदाच दुरावा येतो, पण आपलं तसं नव्हतं. आपल्यात दुरावा दुसऱ्या दुसऱ्यांदा आला आहे, पण आता नाही, खूप झालं. अलका म्हणाली, आपल्या हातात काही नसतं, परिस्थितीनुसार माणूस वागत असतो. आता काय करणार आहेस तू? राज म्हणतो, आपण परत एक व्हायचं बस. अलका म्हणाली, आता ते शक्य नाही. राज म्हणतो, मी असताना काहीच अशक्य नाही. अलका म्हणाली, प्रत्येक वेळेस तू जबरदस्ती करू शक शकत नाही ना. राज म्हणतो, तू माझ्यावर जबरदस्ती निर्णय लादू शकतेस काय? काय चूक होती ग माझी? मला असं अचानक धक्का दिलास तू, सोडून निघून गेलीस मला. अलका रडत असते. ती काहीच बोलत नाही. तेवढ्यात अलकाचा फोन वाजतो. राजही राजचंही लक्ष तिच्या मोबाईलवर मोबाईल स्क्रीनवर जातं. स्वीटहार्ट नाव वाचून राज चिडतो. अलका बोलते त्याला निघायचं म्हणून मला घरी जायचं आहे. अलका गाडीत बसायला जाते. राज तिला रागात गाडीत टेकवतो.
काही कळायच्या आत तिच्या ओठांवर ओठ टेकवत जोरात किस करायला लागतो. तीन वर्षाच्या दुराव्याने राज बेभान झाला होता. परत मोबाईलच्या आवाजाने तो भानावर येतो. राज म्हणतो, तुझा फोन वाजत आहे. अलका फोन उचलत बोलते, आले बच्चा, पिलू तू झोप हां, लव्ह you. अलकाचं एकतर्फी संभाषण ऐकून राजचा गैरसमज होतो. रागात तिला विचारतो, स्वीटहार्ट कोण आहे? अलका नजर चोरत म्हणते, कोणी नाही. राज म्हणतो, मला आज जाणून घ्यायचं आहे, बराच वेळेस मी तुला बोलताना बघितलं आहे. कोणी राज आवडला का तुला? रागात अलका म्हणाली, काय बोलतो आहेस तू? राज म्हणतो, का वाईट वाटलं का मी तुझ्या स्वीटहार्टला बोललो तर? अलका म्हणाली, बस खूप बोललास, चल तुझी भेट घालूनच देते आज. तुझ्या प्रश्नांची उत्तर हवी आहे ना तुला, चल. अलका गाडीत ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसते. राजही तिच्या बाजूला जाऊन बसतो. अलका गाडी सुरू करून गाडी तिच्या घरच्या दिशेने घेते. बंगल्यात आल्यावर अलका आणि राज खाली उतरतात. दोघे आत जातात. राज म्हणतो, कोणाच्या भेटीला घेऊन आलीस तू मला? अलका म्हणाली, समजेल. मीराताई. मीराताई येतात. हा ताई, आल्या तुम्ही, मी जाऊ का? अलका म्हणाली, हो जा तुम्ही, चल वरती. राज अलकाच्या मागे मागे जातो. अलका तिची रूम उघडते. रूममध्ये अलका जाताच एक दोन वर्षाची मुलगी अलकाकडे धावत येते. ती इतकी गोड दिसत असते की राजही तिला बघतच राहतो. एकदम परीच. केसांचा बॉब कट, अंगात छानसा फ्रॉक. अलका ती मिठी मारते. नविका म्हणाली, मम्मा तू आलीस, मी ना तुला खूप मिस केलं. अलका म्हणाली, मम्मा आली आहे ना आता, जा तू खेळ हां, मी आलेच. नविका खेळत बसते. अलका राजला दुसऱ्या रूममध्ये घेऊन येते. तिला माहीत असतं राजला खूप सारी प्रश्न पडली असतील. राज तिला गोंधळून विचारतो, अलका ही कोणाची मुलगी आहे? मला खूप भीती वाटत आहे, प्लीज माझा संयम संपायच्या आत मला काय ते सांग. अलकाही माहीत होतं हे वेळ कधी ना कधी येणारच आहे. अलका म्हणाली, तुला ऐकायचं आहे का सत्य? मला नाही माहिती तू ऐकून कसं रिॲक्ट करशील, पण सांगते. राज म्हणतो, प्लीज जे काही असेल ना तेच सांग. ती मुलगी तुला मॉम म्हणत आहे. अलका म्हणाली, नविका ही आपली मुलगी आहे, ती आपल्या प्रेमाची निशाणी आहे रे. राज म्हणतो, काय? आपली मुलगी? त्याला ऐकून शॉक बसला. अलका म्हणाली, हो, जेव्हा मी तुला सोडून गेले त्याच्या आदल्या दिवशीच मला कळलं होतं की मी प्रेग्नेंट आहे. तुला आठवतं मी तुला बोलले होते की मी आईजवळ जात आहे. खरं तर मी आईजवळ नाही, डॉक्टरांकडे गेले होते. मी तुला सांगणार होते पण घरात प्रॉब्लेम चालू होते, ते संपल्यावर तुला सांगून, पण तुला नंतरच नंतरचं माहीतच आहे. राज चिडून म्हणतो, एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपून ठेवलीस, माझ्यापासून माझ्या मुलीला लांब ठेवलंस, काय मिळालं तुला असं वागून? का हक्क हिरावलास तू माझा? मला एक मुलगी आहे आणि मी या गोष्टींपासून अभिज्ञ होतो. का केलंस तू का? त्याचा आवाज खूप वाढला होता. अलका म्हणाली, मी मुद्दाम थोडी ना केलं, माझी मजबुरी होती, समजून घे मला. राज म्हणाला, मजबुरी? खरंच अशी काय मजबुरी होती की तू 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 मला सांगावंसं वाटलं नाही? प्रत्येकाचं स्वप्न असतं गं, आपली बायको प्रेग्नेंट असताना तिचा हक हट्ट पुरवणं. जेव्हा ती माझ्या बाळाला जन्म देईल तेव्हा पहिल्यांदा मी माझ्या बाळाला माझ्या हातात घेईल. त्याला बघताच माझ्या डोळ्यात आनंद अश्रू येतील. त्यावेळेस मी जगातील सर्वात श्रीमंत माणूस असेल. पण तू माझं स्वप्न हिरावून घेतलंस. अलका म्हणाली, तुला काय वाटतं, नविकाला जन्म देताना मला सगळ्यात जास्त गरज तुझी होती, पण तू नव्हतास. त्यात माझी हालत नाजूक होती. जेव्हा मी तिला पहिल्यांदा बघितलं ना, मला तिच्यात तू दिसलास. एकदम तुझीच छवी. मला वाटलं माझा राजच माझ्याजवळ आहे. राज म्हणाला, पण मला आज कळायच्या कळायलाच पाहिजे तू असं का वागलीस. बस आता काही नको लपवू. अलका म्हणाली, तुला ऐकायची तयारी आहे का? ठेवशील विश्वास माझ्यावर बोलण्या माझ्या बोलण्यावर? राज म्हणाला, माझी आता सगळं ऐकायची तयारी आहे. अलका म्हणाली, मग ऐक. अलका त्याला सगळं भूतकाळ सांगते. त्याला सांगून झाल्यावर मला सांग ना, जो व्यक्ती आपला स्टेटस, पैसा, इज्जत सांभाळण्यासाठी आपल्या मुलाच्या सुख हिरावून घेतो, जर त्या त्याला हे कळलं असतं की मी माझ्या पोटात त्याच्या मुलाची निशाणी वाढत वाढत आहे, एक अशी कळी जी मला आणि तुला जोडून ठेवणारी होती, तिलाही संपवायला मागे पुढे विचार केला नसता आणि मी माझं सुख बघितलं असतं ना, तर आज चार आयुष्य उद्ध्वस्त झाले असते. राज म्हणाला, डॅड असं कसं वागू शकतात? मी नाही सोडणार तुम्हाला. अलका म्हणाली, प्लीज शांत हो, तू असं काही करणार नाही आहेस. राज अलकाला जोरात मिठी मारतो आणि रडायला लागतो. अलका त्याला दूर करत राज म्हणाला, मला प्रॉमिस कर, मला परत सोडून जाणार नाही आहेस ना? माझ्यापासून काही नाही लपवणार. अलका म्हणाली, मला तर मिठी मारलीस, तू माझ्या लेकीला नाही भेटणार. राज म्हणाला मान हलवून, हो म्हणतो ना. आणि पळतच नविकाच्या रूममध्ये जाते. जिथे जात जिथे जातो अलकाही त्याच्या मागे मागे जाते. राज आता जाताच नविकाला घट्ट मिठी मारतो. नविका म्हणाली, तुम्ही का रडत आहात? तुमची मामा तुम्हाला रागवली का? राज म्हणाला, पिलू मला पप्पा म्हण, मी तुझा पप्पा आहे. नविका अलका जवळ येत. नविका ही अलका ही नविकाला बोलते. अलका म्हणाली, हे तुझे ना पप्पा आहेत, जा त्यांना हग कर बेटा. राज त्यांचे हात पसरवत तिला त्याच्याकडे येण्यासाठी इशारा करतो. नविका पळत जाऊन त्याला मिठी मारते. राज तिला पळतच तिच्या पूर्ण फेसवर किस करतो. नविका म्हणाली, तुमची दाढी टुचत आहे मला. त्या मामूची, त्या काकांची आणि आता तुमची. का एवढी वाढून ठेवता तो तुम्ही? मला लागते ना. राज म्हणाला, माझ्या प्रिन्सेसला नाही आवडलं का पप्पा दाढीत? आणि कोणते काका आले होते? अलका म्हणाली, अरे प्रज्वल आला होता, त्याच्याबद्दल बोलत आहे ती. राज म्हणाला, त्याला माहीत होतं नविकाबद्दल? अलका म्हणाली, हो त्याला सगळं माहिती आहे. राज म्हणाला, त्याला तर मी आता सोडतच नसतो. माझ्यापासून लपव लपवतो काय? आणि तू काय लांब उभी आहे, ये ना जवळ. अलका पळत येते, त्याच्या कुशीत शिरते. राज त्या दोघींना मिठी घेतो. राजचे डोळे आनंदाने पाणावतात. त्याला आज त्यांची अलका आणि त्याचं सोबत त्यांचं प्रेमाचं फुल म्हणून म्हणजे नविका भेटली होती. नविका म्हणाली, मम्मा मला झोप येत आहे, दुधू दे ना. अलका म्हणाली, आले हा ड्रेस चेंज करून, तोपर्यंत तू तुझ्या पप्पासोबत खेळ हा. अलका कपडे चेंज करायला निघून जाते. राज आणि नविका गप्पा मारत असतात. राज तिचे ते बोबडे बोल ऐकून खूप हसत होता. नविका तशीच झोपून जाते. अलका बाहेर येते. राज बाल्कनीत उभा असतो. अलका त्याच्या बाजूला जाऊन उभी राहते. राज म्हणाला, thank you Alka, मला एवढं सुंदर गिफ्ट दिल्याबद्दल. अलका म्हणाली, सॉरी राज, तुझे प्रत्येक स्वप्न तोडल्याबद्दल.
राज म्हणाला, माझं स्वप्न अजूनही तू पूर्ण करू शकतेस. आपण आपल्या नविकासाठी छोटा भाऊ आणू शकतो, हो की नाही? राजच्या बोलण्यावर अलका लाजते. राज तिला त्याच्या मिठीत ओढतो. अलका म्हणाली, तुला एक सांगू का? मला खूप भारी वाटत आहे आज तुझ्या मिठीत येऊन. खूप मिस केली मी तुझी मिठी. किती आसुसले होते रे. राज म्हणाला, मग मी काय, मी तडपलो का तुझ्या शिव तुझ्या मिठीसाठी? तुला माहीत आहे ना मला तुला मिठी मारल्याशिवाय झोप येत नाही. पण तू जेव्हा नव्हती ना मी तुझ्या फोटोला मिठी मारून झोपायचो. पण आज मला तुझ्या मिठीत झोपायचं आहे. अलका म्हणाली, राज साहेब, तुम्ही विसरत आहात की आता आपण एकटे नाही आहोत. या रूममध्ये आपल्या दोघात आता तिसरी व्यक्ती आली आहे, आपली मुलगी. राज म्हणाला, तिला आपण समजून सांगू ना की तिचे पप्पा मम्मा तिच्यासाठी भाऊ आणण्याची तयारी करत आहे. ती ऐकेल, शेवटी माझी प्रिन्सेस आहे ती. अलका त्याला एक फटका मारते. अलका लाजून आत येते आणि नविकाजवळ जाऊन बसते. ती चुडबुड करत असते. तिला ती उचलून झोक्यात टाकते. ती शांत झोपल्यावर तिच्या अंगावर ब्लँकेट टाकते. राज तिला उचलून घेतो आणि बेडवर ठेवतो. तोही तिच्या बाजूला जाऊन बसतो. अलकाच्या मांडीवर डोकं टेकवतो. अलका त्याच्या केसातून हात फिरवते. अलका म्हणाली, राज, मी आज खूप खुश आहे. आज खूप मोठं मोकळं मोकळं वाटत आहे रे. मला नव्हतं वाटलं की तू माझ्या बोलण्यावर विश्वास विश्वास ठेवशील. भीती वाटत होती मी तुला सांगितल्यावर तू रागात काही करणार तर नाही ना? कारण मा माझा नवऱ्याचा राग चांगलाच माहिती आहे मला. पण तू आज पार्टीत. राज म्हणाला, काय चुकीचं केलं मी? मी माझ्या बायकोला किस केलं ना? तिच्यावर फक्त माझा अधिकार आहे. लोक काय बोलतील आणि काय विचार करतील यांच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. जेव्हा ते बोलतील ना, मी आहे ना त्यांना स सडेतोड उत्तर द्यायला. अलका म्हणाली, हं, मला भीती वाटत आहे तुझ्या डॅडना कळलं परत ते आपल्याला वेगळं नाही करणार ना? आणि आता मी एकटी नाही आले आहे. माझ्यापेक्षा नविकाची काळजी आहे. त्यांना माहिती पडल्यावर ते काही करणार नाहीत ना? दोनदा आपण त्यांच्यामुळे दुरावा सहन केला आहे रे. आज राज म्हणाला, नाही, मी आता डॅडना आपल्यासोबत खेळू देणार नाही. आता काहीही होऊ दे ना होऊ दे. आता चुकून पण माझ्यापासून लांब जायचा विचार करू नकोस. मी नाही राहू शकणार आता तुमच्याशिवाय. मला तू आणि माझी प्रिन्सेस माझ्याजवळ पाहिजे बस. राज अलकाच्या बोटांमध्ये आपले बोट गुंतवून हात घट्ट पकडतो. अलकाही त्याच्या कुशीत शिरते. दोघांनाही आज शांत झोप लागते. रात्री नविकाच्या रडण्याचं रडण्याने राजला जाग येते. राज उठून तिला पाळण्यातून बाहेर काढतो आणि बेडवर आणतो. त्याला काही समजत नसतं म्हणून तो अलकाला उठवतो. अलका उठून बसते. अलका म्हणाली, अरे माझं पिलू उठलं का? थांब हा. अलका तिचा डायपर चेंज करते. तिला दूध पाजते. नविका परत शांत झोपते. राज म्हणाला, ही अजून दूध पिते का? अलका म्हणाली, हो, कधी कधी पिते. दोघे तिला कुशीत घेतात आणि निद्रेच्या अधीन होतात.
अलकाला सकाळी जाग येते. ती एक नजर बेडवर झोपलेल्या बाप लेकीकडे बघते. दोघांचेही कपाळावर किस करते आणि आवरायला निघून जाते. अलका बाहेर येते. राजला जाग आलेली असते. राज तिला मागून येऊन मिठी मारतो. तिच्या केस बाजूला करून तिच्या पाठीवर ओठ टेकवतो. अलका शहारते. राज म्हणाला, छान दिसत आहे पण काहीतरी कमी आहे. अलका म्हणाली, थांब आलेच. अलकाला समजतं. ती कपाट उघडते आणि त्यातून मंगळसूत्र बाहेर काढते. अलका घालायला जाणार तर राज तिला अडवतो. मंगळसूत्र हातात घेऊन स्वतः तिच्या गळ्यात घालतो. राज म्हणाला, आता कशी माझी अलका छान दिसते. अलका म्हणाली, जा आंघोळ करून घे, पण तुला कपडे नाही आहेत ना? आणि तू रात्री इथेच थांबलास, घरी आई वाट बघत असतील ना? राज म्हणाला, बस बस ना, किती टेन्शन घेतेस ग तू. आता मी इथेच राहणार आहे, माझ्या बायको आणि प्रिन्सेसजवळ. अलका म्हणाली, तुला वेड लाग लागलं आहे का? म्हणे मी इथेच राहणार आहे. घरी काय सांगणार आहेस तू? माझी बायको आणि मुलगी आता मला भेटले आहेत म्हणून आता मी घरी येणार नाही. राज म्हणाला चिडून, मग काय इच्छा आहे तुझी? मी तुझ्यापासून आणि नविकापासून लांब राहू का? एक तर किती दिवसांनी माझ्या आयुष्यात सुख आलं आहे. मला माझ्या मुलीसोबत खे वेळ घालवायचा आहे. राज रागात बाथरूममध्ये जातो. अलका ही नविकाजवळ येऊन बसते. ती तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते. नविकालाही जाग येते. ती उठून तिच्या गळ्यात पडते. नविका म्हणाली, मम्मा पप्पा कुठे गेले? अलका म्हणाली, पप्पा की बच्ची, पप्पा येताच मला मम्माला विसरलीस का? अलका आणि नविका मस्ती करत असतात. राजही बाहेर येतो. नविका त्याला बघताच त्याच्या अंगावर उडी मारते. राजही तिला उचलून तिला गोड पापा देते. राज म्हणतो, माझी पिलू उठलं पण चला पप्पाला किस द्या. तुम्ही तुझी मम्मा तर देत नाही. अलका राज आणि नविकाकडे येत आणि दोघांना मिठी मारते. अलका नविकाच्या गालावर किस करते. अलका म्हणाली, पिलू आता खुश ना? मुद्दाम तिला बोलते. राज अलकाच्या कानात म्हणतो, मला पण हवी आहे किस आणि नाही दिलं ना तर मी स्वतः घेईल. तुला चांगलं माहिती आहे मी किस करायला लागलो तर काय होतं ते. अलका त्याच्याकडे डोळे मोठे करून बघते. राज हसत असतो. अलका खाली जाते. राजसाठी त्याच्या आवडीचा नाश्ता तयार करते. राजही फोनवर बोलत नविकाला घेऊन खाली येतो. अलका त्याच्या जवळ येत बोलते, काय झालं, कोण येणार आहे, काय बोलत होतास तू? राज म्हणतो, हो सांगतो मी नविकाच्या रूममध्ये आणि जिथे जिथे तू आणि नविका जातात तिथे मी कॅमेरा बसवत आहे. अलका म्हणाली, कॅमेरा पण का? राज म्हणतो, मला कोणतीही रिस्क नाही घ्यायची आता. मला तुम्ही दोघी सेफ हवे आहात. आपण दोघे ऑफिसला असतो, आपल्याला तिच्यावर लक्ष ठेवता येईल आणि तुझी इच्छा नाही आहे ना मी इथे राहावं, मग ती सोय नको का? अलका म्हणाली, हं चल नाश्ता करून घे. दोघे नाश्ता करतात. अलका ही नविकाला खाऊ घालते. राज आणि अलका आज पूर्ण दिवस एकत्र घालवतात. जोडीला दोघांची लेक होतीच. रात्री दोघे डिनर करून रूममध्ये येतात. नविका खेळतच झोपून जाते. राज अलकाला म्हणतो, आता नविका झोपली आहे, मग आपण पण जायचं झोपायला, खट्याळ हसत.
अलका म्हणाली, पण मला झोप येत नाही आहे, तू झोप हां. राज अलकाला कोणत्या हेतूने बोलला होता समजत नव्हतं, म्हणून ती त्याला चिडवत असते. राजही तिला उचलून घेतो आणि बेडवर ठेवतो. तोही तिच्या बाजूला जाऊन झोपतो. अलका लाजून त्याच्याकडे पाठ करते. त्याच्या तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ खेचतो. राज तिच्या चेहऱ्यावर त्याचे बोट फिरवत असतो. अलका शहारून डोळे बंद करते. राज तिच्या ओठांवर ओठ टेकवून तिला आवेगाने किस करायला लागतो. अलकाही त्याला प्रतिसाद द्यायला लागते. राज बाजूला होतो. अलका त्याला असं बघताना लाजून त्याला मिठी मारते. राज तिचा ड्रेस ड्रेसची चेन खाली करतो. अलका त्याच्याकडे घाबरते. राज म्हणतो, काय झालं घाबरायला? आपण पहिल्यांदा जवळ येत आहोत का? अलका म्हणाली, तसं नाही पण. राज चिडून म्हणतो, काय पण? आता तू विचार करणार आहेस का? ठीक आहे, मी जातो इथूनच. राज रागात जायला लागतो. अलका त्याचा हात धरून थांबवते, त्याला जवळ खेचते. अलका म्हणाले, तू चिडू नको ना असा. अलका लाडात येत राजला फुलते. राज तर तिच्या अशा बोलण्यावर वेडाच होतो. अलकाही त्याला मिठी मारते. कितीही नाही म्हटलं तरी दोघांनाही आता दोघांचा स्पर्श हवाहवासा वाटत असतो. दोघे एकमेकांचा स्पर्श करण्यासाठी आतुर असतात. याच विचारात ते दोघे कधी एक होतात त्यांनाही समजत नाही. राज तर बेभान झाला होता. आज ते कितीतरी वर्षांनी एक झाले होते. दोघांनीही तन आणि मन तृप्त झाले होते. दोघे झोपून जातात. चला, एकदाचे राज आणि नविकाची भेट झाली. अलकानेही त्याच्यापासून काहीच लपवून नाही ठेवलं. दोघेही एक झाले. आता खुश ना तुम्ही? पण अजून संकट आहेत. अमायरा आणि त्या राजचे डॅड. बघू आता काय होते ते पुढील भागात. तर बघायला विसरू नका. धन्यवाद.